काय केलंस तू हे? हं?
नाही केलं ना मी खराब, सर्व नाही केलं ना.
खराब नाही केलं, मग काय केलं?
ते नेलपेंट आहे, नेलपेंट.
हां. नेलपेंट आहे का हे? नेलपेंट म्हणतात त्याला?
ते नेलपेंट म्हणतात.
हो का?
काळे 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 झाले.
कोणी केले हे काळे काळे हात?
लिपस्टिक केले ना मी.
लिपस्टिकने केले का ते काजळनी केले?
काजळने केले ना.
हे एवढी हे कोणी कुठनं आणलं हे सगळं पिल्लू तू? हा, कुठून आणलं ग?
ते बाहेरून आणलं मी चॉकलेट.
बाहेरून आणलं?
चॉकलेट आणले.
चॉकलेट आणलं तर हे हात काळे, चेहरा बघ कसा काळा काळा करून ठेवला.
मला दिला.
तूच केला ना? चल दे आणि इकडे लिपस्टिक दे.
अरे नाही देत ना.
दे पटकन आणि इकडे. चल ठेवून दे. चल ठेव आता.
नाही.
आता ठेव. लावलं तू, लावलं लिपस्टिक लावलं बेटा. चल दे दे.
नाही देऊन देत. अरे झालं ना.
हां.
झालंय.
काय झालं?
झालं.
हा कारभार कोणी करायला सांगितला तुला?
इकडे सांगितलं.
इकडे सांगितलं तर कोणी सांगितलं? आता तुला दणके पाहिजे, थांब, तुला दणके.
सांगितलं पप्पाला.
हो का?
हो.
पप्पानी सांगितलं?
हिला सांगितलं मी, हिला हिला सांगितलं.
कशी दिसते तू? छान नाही दिसत आहे पिल्लू. हे सगळं काळं काळं करून टाकलं तू.
कोणी करून टाकलं?
कोणी केलं?
पप्पानी.
पप्पानी केलं का? पप्पा घरी आहे का?
आहे.
हं? आहे तर चल पटकन उठ, चल आंघोळ करून घे. चल ये, आंघोळ करून देते, चल.
नाही करून.
हे अशी छान नाही दिसत आहे तू, घाण दिसते आहे. अशी थोडी तयारी करावं लागते. हे लिपस्टिक वगैरे कुठनं काढलं तू?
अरे मला नाही.
चल ये पटकन.
अरे नाही नाही.
उठ. मार पाहिजे आहे?
पाहिजे.
हो का? मार पाहिजे तुला?
पाहिजे.
चल मग मार देते. कुठे देऊ मार?
इकडे डस्टबिनमध्ये, डस्टबिनमध्ये.
डस्टबिनमध्ये?
डस्टबिनमध्ये.
नाही, मार देऊ का तुला? उठ पटकन, चल आंघोळ करून देते. चल उठ पटकन, उठ, चला उठा. दे लिपस्टिक देते. लिपस्टिक दे, माझं लिपस्टिक दे. माझं लिपस्टिक तू खराब करून देशील. दे माझं लिपस्टिक दे. हे एवढं सगळं कारभार करून टाकला, पूर्ण हातपाय काळे करून टाकले तू, चेहरा कसा करून टाकला. हे आणलं कुठनं तू?
हे बघ.
हे पा काढलं मी.
कशाला काढलं? ठेवून दे.
ते मम्मीच आहे, मम्मीच.
तर मम्मीच आहे ना, तर दे मला मग.
मम्मीला आवडणार आहे ते सकाळी.
काय?
सकाळी लावणार आहे मम्मी.
हो, सकाळी लावणार आहे. आता सकाळच आहे. दे मला आणि लिपस्टिक दे माझं.
अरे, तुला खराब झाली का खराब?
नाही, माझी नाही, तुझे हात खराब झाले आहे.
कधी कधी झाली का तुझी कडे?
तुझे हात काळे काळे झाले.
हे बघ, अंधार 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 आता.
छान नाही दिसत माहिरा आता.
आता मला काळी काळी दिसते. मला टुकले टुकल्याची दिसते ना मला जरा.
काळी काळी दिसते.
लपते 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 वाटे दिसते मला टुकलू टुकलू.
काय म्हटलं?
मला टुकलू टुकलू लपते वाटे दिसते.
लॅपटॉपमध्ये टकलू टकलू दिसते माहिरा. <laughs> काय म्हणतात?
मला मला लपते वाटे तू अशी अशी टुकलू टुकलू दिसते मला.
हो का? लॅपटॉप म्हण बरं, लॅपटॉप. लॅपटॉप म्हण. कसं म्हणतात लॅपटॉप?
लॅपटॉप.
लॅपटॉप नाही, लॅपटॉप. चला उठा, उठा पटकन, उठ लवकर. हे पानं कसा पसारा करून ठेवलेला आहे. काजळची डब्बी, टिकल्याचं पॅकेट, लिपस्टिक. <laughs> चला उठा, उठ बेटा, चले. तू गुडगल आहे ना? हं?